मम्मी, आजची भन्नाट रेसिपी.
corn pakoda. तर चला, इथे मी एक वाटी कॉर्न घेतले आहे, म्हणजेच मकईचे दाणे घेतले आहे. मी इथे मका आणला होता, सोलून त्याला फ्रीझरमध्ये पॅक डब्यामध्ये ठेवून दिला आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, जे आपल्याला लागेल तसं आपण काढून घेऊ शकतो. आता इथे एक चमचा मी इथे जिरं घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या घेतल्या आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता ऑप्शनल असला तर घाला. आता मी इथे मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही लहान मुलांना जर करत असाल तर तुमच्याप्रमाणे तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. आता कोथिंबीर घेतला आहे आणि इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्याच्याने आपले पकोडे एकदम क्रिस्पी आणि एकदम बाहेरच्यासारखे मंचुरियनसारखे लागतात. आता तुमच्याकडे हे कसलंच पीठ जर नसलं तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. ते जर नसलं तर आपलं साधं डाळचं पीठसुद्धा घालू शकता. आता मी इथे लसणाचा आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे छान बारीक. त्यामध्ये मी कढीपत्ता पण घालून घेतला होता. आता जे जिरा आहे ते पण मी एकदम असं जाडसर भरड करून घेते. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास करा किंवा असंच टाकू शकता. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. सगळं एकत्रच करायचं म्हणजे छान एकजीव होते. आता आपण जे कॉर्न घेतले होते त्या कॉर्नचे फक्त एकाच दोन दाणे करणार आहे, पूर्ण बारीक करायचं नाही, कारण जर आपण अख्खे घातले तर ते तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे फक्त एक दोन तुकडे असं करून घ्यायचं. एकदम एकदाच मिक्सर फक्त हलकंसं फिरवून घ्यायचं. आता जाडसर आपली ती भरड झालेली आहे. आता मी त्यामध्ये कोथिंबीर घालून घेते. छान असा कोथिंबीर घालून घ्यायचा मस्तपैकी. एकदम झटपट असे होणारे हे पकोडे आहे. आता मी जे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ते घालून घेते. आता मी इथे एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, पण तुम्हाला कमी जास्तसुद्धा लागू शकते. आता आपलं बॅटर छान झालेलं आहे. मी कढई पण ठेवली होती गॅसवरती गरम करायला. आता मी पकोडे छान तळून घेते. फुल गॅसवरतीच तळायचे, मंद गॅस करायचा नाही, म्हणजे पकोडे नरम पडतात मंद गॅस केला तर. फुल गॅसवरती केले तर आपले छान पकोडे क्रिस्पी होतात. अशा पद्धतीने आपले कॉर्न पकोडे आता रेडी आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम छान अशी खुसखुशीत मी तुम्हाला दाखवते किती छान हे वडे आपले रेडी आहे.